रसिक श्रोते हो, नमस्कार. मी निर्मला नगरकर संस्कृत सुभाषित सौरभमध्ये आपलं अगदी मनःपूर्वक स्वागत आहे. आजच्या या भागामध्ये चर्पट पंजरिका या स्तोत्रातील 15, 16 आणि 17 हे शेवटचे 3 श्लोक आपण पाहणार आहोत. या चर्पट पंजरिका या स्तोत्राचे 2 भाग आहेत. एक आहे द्वादश मंजरिका आणि दुसरा आहे चतुर्दश मंजरिका. शंकराचार्यांनी एक श्लोक रचल्यानंतर आणखी 12 श्लोक रचले आणि त्यांच्या 14 शिष्यांनी 14 श्लोक रचले, तो चतुर्दश मंजरिका. त्यानंतर शंकराचार्यांनी आणखी 5 श्लोक रचले होते. त्यामुळे या भागामध्ये बाकीचे श्लोक आलेले नाहीत, ते आपण पुढे कधीतरी पाहणारच आहोत. शंकराचार्य गुरु गोविंदपादांच्या गुहेमध्ये गेल्यानंतर त्यांच्याकडून योगविद्येचं ज्ञान प्राप्त केलं आणि त्यामुळे त्यांना अनेक सिद्धी प्राप्त झाल्या. जसं दूरचं ऐकणं, परकाया प्रवेश करणं, सूक्ष्म देह धारण करणं, आकाशमार्गे गमन करणं, अशा अनेक सिद्धी त्यांना प्राप्त झाल्या होत्या. त्यांनी संन्यास घेतला तेव्हा त्यांच्या आईनं त्यांच्याकडून एक वचन घेतलं होतं, माझ्या मृत्यूसमयी तू माझ्याजवळ असला पाहिजेस. आणि शंकराचार्य जेव्हा भारत भ्रमण करत होते तेव्हा त्यांना एकदा जाणवलं की आपल्या आईचा मृत्यूसमय जवळ आलेला आहे आणि ते ताबडतोब आईच्या जवळ गेले आणि तिथे आईबरोबर काही काळ त्यांनी व्यतीत केला. तसंच त्यांचे अनेक चमत्कार सांगितले जातात. एकदा संन्यास घेतल्यानंतर भिक्षा मागत असताना एका घरापुढे ते गेले. ते घर अत्यंत गरीब व्यक्तीचं होतं. त्या घरातील स्त्री बाहेर आली आणि तिच्या डोळ्यामध्ये अश्रू आलेले होते की या संन्याशाला द्यायला माझ्याकडं काहीच नाही. ती त्यांना म्हणाली की तुम्हाला भिक्षा देण्याइतकं माझ्याकडे काहीच नाही. आणि घरामध्ये जो एक आवळा होता तो आवळाच तिने शंकराचार्यांच्या हातावर ठेवला. त्या स्त्रीची ती दयनीय अवस्था बघून करुणेनं त्यांचं मन भरून गेलं आणि त्यांनी माते लक्ष्मीची आराधना केली, लक्ष्मीची स्तुती केली आणि लक्ष्मी प्रसन्न होऊन त्या गरिबाच्या घरावर सुवर्णाच्या आवळ्यांचा वर्षाव केला. असे काही चमत्कार शंकराचार्यांचे सांगितले जातात. पुढचा श्लोक बघूया. श्लोक क्रमांक 15. सुखतः क्रियते रामा भोगः पश्चात हन्तः शरीरे रोगः यद्यपि लोके मरणं शरणं तदपि न मुञ्चति पापाचरणं भज गोविंदं भज गोविंदं भज गोविंदं मूढमते. सुखतः म्हणजे अगदी सुखाने, विनासायस, क्रियते रामा भोगः, क्रियते म्हणजे केला जातो, रामा भोग, भोग म्हणजे सगळ्या वस्तूंचा उपभोग घेतला जातो, त्यामध्ये रामा म्हणजे स्त्रियसुद्धा आलीच, स्त्रियांचा उपभोग घेतला जातो, अनेक सुख देणाऱ्या गोष्टींचा उपभोग घेतला जातो, चैनीत भोगविलासामध्ये आयुष्य घालवलं जातं सुखाने.
पण नंतर काय होतं? पश्चात हंत, हंत म्हणजे अरे रे, पश्चात म्हणजे नंतर, शरीरे रोग, या शरीरामध्ये रोगांचं आगमन होतं, हे शरीर रोग जर्जर होतं. आणि मग काय होतं? यद्यपि लोके मरणम शरणम, यद्यपि म्हणजे जरी, लोके म्हणजे या जगामध्ये, मरणम शरणम अंतिमतः प्रत्येकाला मृत्यूला शरण जावंच लागतं. मृत्यू प्रत्येकाला येतोच. पण काय, सगळ्यांना हे माहीत आहे की आपल्याला मृत्यू येणारच आहे, तरीही लोक वागत नाहीत, चांगल्या मार्गावर आपली वाटचाल करत नाहीत. तदपि न मुंचती पापाचरणम, हे सगळं माहीत असून सुद्धा लोक पापाचरण करणं सोडत नाहीत. कितीही वाईट वागत असतात लोक. आणि आपण आजसुद्धा इतक्या काही बातम्या ऐकतो की आपल्याला ते ऐकत सुद्धा नाहीत. इतक्या वाईट पद्धतीने लोक वागत असतात, पापाचरण करत असतात. म्हणून भज गोविंदम भज गोविंदम, या पापाचरणापासून जर दूर राहायचं असेल, आपल्या हातून कुठलंही पाप घडू नये असं वाटत असेल तर आपल्यावर त्या ईश्वराची कृपा व्हायला पाहिजे आणि त्यासाठी आपण त्या गोविंदाचं नामस्मरण केलं पाहिजे. शंकराचार्यांनी हाच उपदेश केला आहे की हे मूढमती मनुष्या, त्या गोविंदाचं, त्या श्रीकृष्णाचं तू ध्यान कर, नामस्मरण कर. पुढचा 16वा श्लोक बघूया. रथ्या चर्पट विरचित कंथ पुण्यापुण्य विवर्जित पंथ नाहम न त्वम नायम लोकस तदपि किमर्थम क्रियते शोकः. रथ्या चर्पट, कधी कधी रथ्या कर्पट असाही आपल्याला पाठभेद आढळतो. रथ्या म्हणजे मार्ग, ज्या वाटेवरून रथ जाऊन जाऊन मार्ग तयार झालेला आहे असा मार्ग तो म्हणजे रथ्या. चर्पट किंवा कर्पट याचा अर्थ इथे आहे फाटक्या तुटक्या कपडे, फाटक्या चिंध्या. विरचित कंथ म्हणजे तयार केलेलं कांबळं. रथ्या म्हणजे मार्गावर रथ जाऊन जाऊन तयार झालेल्या मार्गावर पडलेल्या चिंध्या घेऊन त्यापासून तयार केलेलं कांबळं किंवा एखादी गोधडी म्हणू आपण, ती ज्याने परिधान केली आहे किंवा अंगावर पांघरली आहे असा. हे कशाचं प्रतीक आहे? तर हे आहे या जगाबद्दलच्या अनासक्तीचं, वैराग्याचं प्रतीक आहे की भारी कपडे असो किंवा फाटके तुटके चिंधे असो, त्यामुळे काहीच फरक पडत नाही, कारण हे सगळं या जगाची आसक्ती या बाकीच्या गोष्टींमध्ये आहे. त्या जगाबद्दलची अनासक्ती म्हणजेच ते फाटके कपडे घालणं, त्यामध्ये काही फरक पडत नाही. हे वैराग्याचं आणि अनासक्तीचं प्रतीक आहे.
पुण्यापुण्य विवर्जित पंथ, अशा पंथावर अशा मार्गावर वाटचाल करणारा ज्यामध्ये पुण्यही नाही आणि पापही नाही, पाप पुण्य विरहित मार्गावर जो वाटचाल करतो तो, जो अनासक्त होऊन या जगाच्या पसाऱ्याबद्दल अनासक्त होऊन विरागी होऊन पाप पुण्य विरहित अशा मार्गावर जो वाटचाल करतो आणि असं पुढं गेलेल्या व्यक्तीला जेव्हा आत्मज्ञान होतं की तो परब्रह्म आणि माझा आत्मा हा एकच आहे, हे जेव्हा आत्मज्ञान होतं तेव्हा काय घडतं तर ना अहम न अहम, मी नाही, न त्वम तूही नाही, न अयम लोक, हे जगसुद्धा नाही. म्हणजे तू आणि मी हा भेदच नष्ट होतो. मी नाही आणि तूही नाही, तू आणि मी अलग नाही, वेगळे नाही, विभिन्न नाही, तर एकच आहोत. हे जगसुद्धा नाही, हे सगळं एकच ब्रह्मतत्व आहे. आणि म्हणूनच दत्तात्रेयांच्या आरतीमध्ये सुद्धा म्हटले, मी तूपणाची झाली बोळवण, म्हणजेच मी तूपणाचा हा भेदच नाही, कुठलंही द्वैत नाही, तर ते अद्वैत आहे. आणि असं असताना मग किमर्थम क्रियते शोकः, मग दुःख कशाचं? हे ज्ञान झाल्यानंतर कसलंही दुःख राहत नाही. कशासाठी शोक करायचा, कशासाठी दुःख करायचं? दुःख राहतच नाही, कारण हे अद्वैत आहे. माझा आत्मा आणि तो परमात्मा हा एकच आहे. पुढचा श्लोक बघूया. कुरुते गंगा सागर गमनम व्रत परिपालनम अथवा दानम ज्ञानविहीनः सर्वमतेन मुक्तिं न भजति जन्मशतेन. कुरुते गंगा सागर गमनम, लोक पुण्य मिळवायचं म्हणून काय काय करतात? तीर्थक्षेत्री जातात, तिथल्या पवित्र नद्यांमध्ये स्नान करतात, पवित्र सागरामध्ये स्नान करतात, व्रतवैकल्य करतात, दानधर्म करतात. कुरुते गंगासागर गमनम, गंगासागर, गंगा, गंगा नदी आणि गंगासागर हे एक पवित्र तीर्थक्षेत्र पण आहे. तिथं गमन करतात म्हणजे जातात पुण्य मिळवण्यासाठी, आणि व्रतपरिपालन करतात, व्रतवैकल्य करतात, अनेक उपास तापास आणि कितीतरी व्रत करतात. अथवा दानम किंवा ते दानधर्मसुद्धा करतात, पवित्र तीर्थक्षेत्री जातात, व्रतांचं पालन करतात, दानधर्म करतात, पण कधी त्यांना ज्ञान झालेलं नसतं, ते ज्ञानविहीन असतात. हे ब्रह्मज्ञान किंवा आत्मज्ञान जोपर्यंत होत नाही तोपर्यंत असं तीर्थक्षेत्री जाणं, दानधर्म करणं किंवा व्रतवैकल्य करणं कितीही केलं सर्व मतेन मुक्तीम न भजती, हे करून मुक्ती मिळत नाही. जन्मशतेनं 100 जन्म जरी घेतले आणि तुम्ही हे करत बसलात तरीही तुम्हाला मुक्ती मिळणार नाही. तर मुक्ती कधी मिळेल? तर ते आत्मज्ञान झाल्यानंतर मुक्ती मिळेल. मुक्ती मिळत नाही तोपर्यंत या जन्ममरणाच्या चक्रामध्ये आपल्याला सतत जन्मावं लागतं, मरण प्राप्त होतं, हा फेरा सतत चालूच असतो. आणि हे सगळं टाळायचं असेल, आपल्याला मुक्त व्हायचं असेल, मोक्ष मिळवायचा असेल, हा आपला चौथा पुरुषार्थ आहे, मोक्ष मिळवणं, मोक्षप्राप्ती. ते जर करायचं असेल तर आपल्याला भज गोविंदम भज गोविंदम भज गोविंदम मूढमते प्राप्ते सन्निहिते मरणे न हि न हि रक्षती डुकृ करणे हा उपदेश शंकराचार्यांनी आपल्याला केलेला आहे. प्राप्ते सन्निहिते मरणे, मरण जवळ आल्यानंतर संस्कृत व्याकरणाचं घोकंपट्टी, अर्थातच ह्या बाह्य जगाचं कुठलंही ज्ञान आपल्या उपयोगी येत नाही. इथे फक्त संस्कृत व्याकरण हा शब्द जरी घेतलेला असला तरी त्यामध्ये अंतर्भूत आहे हे भौतिक जगाचं सगळं ज्ञान, जी माहिती ते आपल्याला पारलौकिक आपल्या कल्याणासाठी उपयोगाला येत नाही. पारलौकिक कल्याण आपल्याला करायचं असेल तर आपल्याला त्या ईश्वराला शरण गेलं पाहिजे, त्याची ध्यानधारणा केली पाहिजे, त्याचं नामस्मरण केलं पाहिजे. हे मूढमती असलेल्या मनुष्या, त्या गोविंदाचं भजन कर, तरच तुझं पारलौकिक कल्याण होईल, तुला मोक्षप्राप्ती होईल, असा शंकराचार्यांनी आपल्याला मार्ग दाखवलेला आहे. आपल्याला जर हे आवडलं असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुढच्या भागामध्ये नक्की भेटूया. पुढचा जो राहिलेला भाग आहे, म्हणजे जे दोन भाग आपण सांगितले, द्वादश मंजरिका आणि चतुर्दश मंजरिका, तर या भागामध्ये काही श्लोक आलेले नाहीत, ते दुसऱ्या भागामध्ये आहेत. जर आपल्याला हे ऐकायला आवडत असेल तर आपण तो दुसरा भागही नक्की सुरू करू. आपले विचार, आपलं मत, आपला अभिप्राय, आपल्या सूचना मला नक्की कळवाव्यात. धन्यवाद.